नववी ते बारावी पर्यंतच्या शालेय अभ्यासक्रमासोबतच आता वर्ग पाचवी ते आठवीच्या वर्गाला सुरुवात झाली आहे. शिक्षण मंत्रालयाने दिलेल्या सत्तावीस जानेवारीपासून सर्व शाळेत वर्ग पाचवी ते आठवीचे वर्ग सुरू करण्याचे आदेश दिले होते. या आदेशाचे पालन करून सर्व शासकीय खाजगी शाळेत विद्यार्थ्यांनी बुधवारी आगमन केले. शाळेत येताना कोणी शालेय गणवेशात तर कोणी सामान्य पोशाखात मोठ्या आनंदात प्रवेश केला. गेल्या अनेक महिन्यानंतर शाळेत प्रवेश केल्याने अनेक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. शहरातील शासकीय मुलींच्या शाळेत शिक्षकांनी शासनाने दिलेल्या नियमाचे पालन केले. मास्क, सॅनिटायझर, तापमापन यंत्राच्याद्वारे प्रत्येक विद्यार्थ्यांची तपासणी केली. सव्वीस जानेवारीला दुपारी सर्व वर्गखोल्या स्वच्छ करण्यात आल्या. ज्या विद्यार्थ्यांजवळ मास्क नव्हते अशा विद्यार्थ्यांना मास्कही देण्यात आले. विद्यार्थ्यांना शाळेत पाठवायचे की नाही याबाबत पालकांची संमतीपत्र लिहून विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश दिला गेला. दुपारी शाळेला सुट्टी झाल्याने प्रत्येक विद्यार्थ्यांना रांगेत उभे करून प्रत्येकांना सॅनिटायझर करण्यात आले. शाळेचा पहिलाच दिवस असल्याने काही पालकांनी शाळेत मुलांना सोबत घेऊन जाण्याकरिता गर्दी केली होती. मात्र कोरोनाचे अद्यापही सावट संपले नसतानाही अनेक पालकांना भीती निर्माण झाली. अशामध्ये अनेक पालकांनी आपल्या पाल्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतला. अशा परिस्थितीत काही शाळेत पंचवीस टक्के तर काही शाळेत बत्तीस टक्के उपस्थिती दिसून आली.
शासनाच्या निर्देशाप्रमाणे आज वर्ग पाच ते आठचे वर्ग शासकीय निर्देशाप्रमाणे सुरू करण्यात आले. शासनाचे जे जे निर्देश होते, आम्ही मुलींचा प्रवेश गेटवर झाल्यानंतर त्या ठिकाणी चार चार फूट अंतरावर गोल गोला गोल केले होते तयार. त्या गोलांमध्ये मुलींना उभे केले आणि त्यानंतर वन बाय वन मुलींना आत प्रवेश दिला. आत आल्यानंतर गेटच्या आतमध्ये मुलींचं पहिल्यांदा सॅनिटायझरचा वापर करण्यात आला मुलींकरता. त्यानंतर ऑक्सिमीटरचा वापर करून त्यांचा ऑक्सिजन लेव्हल तपासण्यात आली. तसेच थर्मल स्क्रीनिंग टेस्टची टेस्ट घेऊन त्यांचं तापमान मोजण्यात आलं. त्यानंतर वन बाय वन मुलींना वर्गामध्ये सोडवण्यात आलं. त्यापूर्वी काल आम्ही सर्व रूम्स पाच ते आठकरता वापरण्यात येणाऱ्या सर्व रूम्स, युरिनल, टॉयलेट, त्यानंतर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जिथे असेल, आमचे ऑफिसेस, इतरही सर्व रूम आम्ही काल सॅनिटाईज केल्या शासनाच्या निर्देशाप्रमाणे. आणि वर्गामध्ये सुद्धा मुलींना चार फूट अंतरावर आम्ही एक एक मुलगी बसविली. सर्व मुलींना मास्क वापरणे कंपल्सरी केले. ज्या मुलींनी मास्क आणले नसेल त्यांना आम्ही शाळेच्यातर्फे मास्क प्रोव्हाइड केले. तसेच मुलींच्या काही आणखी ज्या अडचणी असेल त्या या ठिकाणी समजून घेऊन त्यांना तशा पद्धतीने मोटिवेट करण्यात आलं. मुलींना सोशल डिस्टन्सिंग पाळ पाळण्याकरता प्रवृत्त करण्यात आलं. त्यांनी एकत्र बसू नये, एका बेंचवर दोघींनी बसू नये अशा प्रकारचं सूचित करण्यात आलं. आणि
सर, टक्केवारी किती राहिली? आज सुरुवात झाली आहे शाळेला.
आजची बत्तीस टक्के.
बत्तीस टक्के.
हो हो.
ठीक.
Ajay Shrungare, Vidarbha news, Amravati.